Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातली सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे की मनसे आणि शिवसेनेच्या युती संदर्भातल्याच अनेक आलेल्या प्रतिक्रिया, पण त्या पलीकडे जाऊन सुद्धा जे माध्यमांवर नेते मंडळी बोलतायत त्या पलीकडे जाऊन सुद्धा पडद्याच्या मागे म्हणजेच कॅमेराच्या पलीकडे जाऊन सुद्धा नेते मंडळी नेमकं काय बोलतायत, काय विचार करतायत. काल वर्धापन दिनी तर उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांनी एक प्रकारे हे सांगितलेलंच आहे की आमच्याकडनं एकत्र येण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण त्याच्यामध्ये आडकाठी आणण्याचा प्रयत्न किंवा व्यत्यय आणण्याचा प्रयत्न हा काही नेत्यांकडनं केला जातोय. त्यांचा रोख जो होता तो देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेसारख्या नेत्यांकडे होता. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये जर मनसेसोबत युती संदर्भातले सकारात्मक विचार माध्यमांवर मांडताना नेते मंडळी पाहायला मिळत असतील तर त्या पलीकडे जाऊन उद्धव ठाकरे आपल्या नेत्यांसोबत ज्यावेळेला बैठका घेत आहेत तेव्हा नेमक्या काय सूचना देत आहेत. आजच उद्धव ठाकरेंनी शिवसेना भवन इथे जिल्हा प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील यांच्यासोबत बैठका घेतलेल्या आहेत. आता उद्धव ठाकरेंची आपले आमदार आणि खासदार जे त्यांचे आहेत त्यांच्यासोबत सुद्धा बैठक पार पडतीये. पण या बैठका ह्याच्या किंवा आज दिवसभरात बैठकांचा सिलसिला आपल्याला पाहायला मिळतोय, या बैठका कशासाठी घेण्यात येत आहेत, येणाऱ्या महापालिका निवडणुकांसाठी काय सूचना या आपल्या नेत्यांना उद्धव ठाकरे देत आहेत आणि त्याचसोबत मनसेसोबत युती करणार की नाही याबद्दल सुद्धा काही खल होतोय का, या सगळ्या संदर्भात माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर जोडले गेलेले आहेत. ऋत्विक, मनसे आणि मनसेसोबत जाण्यासंदर्भात नेमकं काय ठरणार आहे हे सुद्धा आपण ऋत्विककडनं समजून घेणार आहोत. पण तत्पूर्वी आज मनसेकडनं सुद्धा काही महत्त्वाच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. sandeep deshpande जे मनसेचे मुंबईचे अध्यक्ष सुद्धा आहेत, सरचिटणीस सुद्धा आहेत, sandeep deshpande यांनी सांगितलेलं आहे की याआधी ज्यावेळेला तुम्ही युती करण्याचे विचार केलेले होते, म्हणजे मनसेसोबत नाही तर काँग्रेस असेल किंवा शरद पवार यांच्यासोबत ज्यावेळेला महाविकास आघाडी तयार झाली त्यावेळेला तुम्ही अशाच पद्धतीने आपल्या नेत्यांसोबत काही चर्चा घेत करत बसलेला असायचात का, त्यावेळेला तुम्ही काही अशा पद्धतीने बैठका घेत त्यांच्याशी विचार करत असायचात का, त्यावेळेला या सगळ्या गोष्टी झालेल्या नव्हत्या, मग आताच या सगळ्या गोष्टी का होत आहेत? एक प्रकारे जर चर्चा करायची असेल, जर आपल्या तुम्ही सकारात्मक असाल तर त्या दृष्टीने प्रस्ताव सुद्धा यायला हवे. अजून सुद्धा मनसेच्या व्हर्जननुसार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं, स्वतः उद्धव ठाकरेंकडनं कुठल्याही पद्धतीचा युतीचा प्रस्ताव जो आहे तो गेलेला नाहीये. म्हणूनच आपण ऋत्विककडनं समजून घेऊया की ऋत्विक, उद्धव ठाकरेंच्या मनात नेमकं काय आहे? काल तर त्यांनी जाहीरपणे जे वक्तव्य केलं ते सोडून आज बैठका होत आहेत. उद्धव ठाकरे हे मनसेसोबत युती करण्यासंदर्भात जरी म्हणत असले की आपण सकारात्मक आहोत, तरी तशी खरोखर पावलं टाकताना पाहायला मिळत आहेत का, की त्यांना हीच वाट बघायची आहे की मनसेकडनं किंवा राज ठाकरेंकडनंच काही प्रस्ताव येईल?
नाही, अर्थात म्हणजे परवा झालेली, काल झालेली जी मुंबईतल्या सर्व नगरसेवकांसोबतची बैठक, माजी नगरसेवकांची बैठक असेल किंवा मग वर्धापन दिनामध्ये केलेलं भाषण असेल आणि आज पुन्हा एकदा राज्यभरातले जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुख यांच्यासोबत साधलेला संवाद असेल, या सगळ्यामधून जर एक धागा जर जो समोर येतोय तो हाच आहे की मनसे किंवा raj thackeray यांच्यासोबत जायचं की नाही, तर जाण्याबाबत पक्षामध्ये एकूणच वातावरण जे आहे हे अनुकूल दिसतंय.
हम्म हम्म.
एक सकारात्मकता uddhav thackeray यांच्या बोलण्यातनं दिसते, परंतु पहिलं पाऊल कोणी टाकायचं आणि ते कशा पद्धतीनं टाकायचं यावरती सगळं अडलेलं आहे असंच मला वाटतं आतापर्यंत स्पष्ट होत आहे.
हम्म.
कारण दोन्ही बाजूचे नेते जे आहेत हे सकारात्मक विधानं करतायत, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आपण बघायचं झालं तर जवळपास अठरा ते वीस महानगरपालिका आहेत. यामध्ये सगळ्यात महत्वाची महानगरपालिका अर्थात मुंबई महानगरपालिका, आणि मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात युतीचा प्रस्ताव जर द्यायचा असेल तर तो कसा द्यायचा, कारण दोनशे सत्तावीस ज्या जागा आहेत दोन हजार सतराला आपण पाहिलं सर्व पक्ष हे स्वतंत्र लढलेले होते आणि त्या परिस्थितीमध्ये शिवसेनेला जी की अविभाजित होती त्यावेळेस, त्या शिवसेनेला भाजप पासून वेगळं होऊन सुद्धा चौऱ्याऐंशी जागा ज्या आहेत त्या मिळालेल्या होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या पाठोपाठ ब्याऐंशी जागांवरती भाजप होतं आणि त्यावेळेस मनसेचे सहा नगरसेवक निवडून आलेले होते, सात नगरसेवक निवडून आलेले होते.
हम्म.
कालांतराने त्यातले सहा नगरसेवक हे पुन्हा फोडून शिवसेनेत आणण्यात शिवसेनेला यश मिळालेलं होतं. अनिल परब याच्या मागचे खरं तर सूत्रधार होते आणि एकमेव जो नगरसेवक तुर्डे नावाचा जो मनसेमध्ये राहिलेला होता त्यांनी सुद्धा आता eknath shinde यांच्या गटात प्रवेश केलेला आहे.
हम्म.
त्यामुळे खऱ्या अर्थाने मनसेकडे आता आकडा कितीचा आहे मुंबई महानगरपालिकेतला, तर तो शून्यचा आहे आणि ह्या शून्यपासनं आता पुढे जी आहे ही चर्चा सुरू होणार आहे.
हम्म.
कुठल्या जागांचा प्रस्ताव द्यायचा, काय प्रस्ताव द्यायचा, किती जागा लढायच्या, किती जागा तुमच्या वाट्याला, किती जागा आमच्या वाट्याला येतील, या सगळ्या संदर्भात एक सखोल चर्चा होणं गरजेचं आहे. परंतु ती ती तेव्हाच होऊ शकते ज्यावेळेस आता जी काही प्रोसिजर सुरू झालेली आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर वॉर्ड निहाय संरचना जी आहे ही सुरू करण्यात आलेली आहे.
हम्म.
ती एकदा पूर्ण झाल्यानंतर साधारण दीड ते दोन महिन्याचा कालावधी त्यासाठी लागेल. त्यानंतर वॉर्डाचे आरक्षण पडतील, वॉर्डाचे रिझर्वेशन जे आहेत हे त्या ठिकाणी निश्चित होतील आणि एकदा का रिझर्वेशन निश्चित झाले त्याच्यानंतर खरं तर हे लक्षात येईल की आपल्याला कुठल्या वॉर्डात कुठला उमेदवार टाकायचा आहे, कुठल्या वॉर्डात आपलं प्राबल्य आहे, कुठल्या वॉर्डामध्ये आपण दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर आहोत, हे एकदा स्पष्ट झाल्यानंतरच आपल्याला तशा पद्धतीचा प्रस्ताव तयार करता येईल.
हम्म.
त्यामुळे ह्या संपूर्ण टेक्निकल बाबी जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत प्रस्ताव देण्यात सध्या तरी काही अर्थ नाहीये, असा एक सूर जो आहे हा uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या नेत्यांकडनं ऐकायला मिळतोय. आणि तोपर्यंत आम्हाला प्रस्ताव देता येणार नाही, किंबहुना प्रस्ताव जरी दिला तरी तो आमच्या टर्म्स अँड कंडिशन वरती दिला जाईल, कारण आमचे नगरसेवकांची संख्या जी आहे ही जास्त आहे.
हम्म.
त्या ठिकाणी त्या त्या वॉर्डात गेल्या कित्येक निवडणुकांपासून आमचे नगरसेवक निवडून येत आहेत, आमची ताकद आहे आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती मनसे अध्यक्ष राज ठाकरे ह्या प्रस्तावाला तयार होतील का हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म.
अनुजा,
हम्म. तू म्हणालास तसं नक्कीच जागा वाटप हा खूप मोठा तिढा असेल दोन्ही म्हणजे शिवसेना आणि मनसेने जर एकत्र यायचं ठरवलं तर, कारण की दोघांचेही सारखेच इंटरेस्ट आहेत, सारख्याच ठिकाणी प्रभुत्व असण्याचे चान्सेस आहेत. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि तिकडे राज ठाकरेंना सुद्धा त्याच जागा हव्या असणार आहेत आणि खास करून ज्या कार्यकर्त्यांनी किंवा ज्या स्थानिक पातळी तळागाळातल्या लोकांनी गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये अक्षरशः कंबर कसलेली असते त्यांना आता ती संधी देण्याची वेळ असते. त्यामुळे त्यांचा त्यांनी गेल्या वर्षभरामध्ये जर जी मेहनत घेतलेली आहे ती याच आशेने असते की आपल्याला महापालिका निवडणुकांमध्ये किमान संधी मिळेल. तर त्यांची ती संधी जर हुकली तर ते सुद्धा तो हिरमोड आपल्या नेत्या कार्यकर्त्यांचा करायचा का, ही सुद्धा एक जोखीम असते आपापल्या नेत्यांसाठी आणि खास करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी, कारण की जे दोन हजार सतराला त्यांचे निवडून आलेले नगरसेवक होते त्या पलीकडे जाऊन त्यांनी फोडलेले नगरसेवक आणि मधल्या काळात पोटनिवडणुकीत आलेले नगरसेवक अशी मिळून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं नव्याण्णव एवढे त्यांचे नगरसेवकांचं संख्याबळ जमलेलं होतं. पण त्यापैकी सुद्धा कालच जो एकनाथ शिंदेंनी आकडा दिला त्यानुसार पन्नास नगरसेवक हे आता एकनाथ शिंदेकडे ऑलरेडी गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ती खाली पोकळी तयार झालेली आहे. अनेक जे इच्छुक इतके वर्ष त्या ठिकाणी एक असलेल्या नेत्यामुळे त्यांना संधी मिळत नव्हती, तो नेता जर आता शिंदेकडे गेलेला असेल तर ते इच्छुकांना आता वाटत असणार आहे की आता तर माझी संधी आहे. अशा परिस्थितीमध्ये जर मनसेसोबत युती झाली तर मग त्यांची पुन्हा एकदा त्यांचा हिरमोड करायचा का, ही सुद्धा तिकडे जोखीम असणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये की जिकडे ही अस्तित्वाची लढाई आहे शिवसेनेसाठी उद्धव ठाकरेंच्या, तिकडे ते कुठलीही रिस्क घेऊ शकत नाहीत. त्यामुळे हा विचार सुद्धा त्याच्यामध्ये नक्कीच असणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेला उद्धव ठाकरे आपल्या म्हणजे नगरसेवक असतील किंवा आज जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख या सगळ्यांसोबत बैठका घेत आहेत तर त्यांना नेमकं काय वाटतंय? आम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये पाहतोय की तिकडे स्थानिक पातळीवर शिवसेना आणि मनसेचे चांगले सूर जुळलेले आहेत, तिकडे तर ते उलट एकनाथ शिंदेंवर टीकास्त्र सोडते तिकडची मनसे. नाशिकमध्ये आपण गळाभेटी करताना पाहिलं आहे ठाकरे आणि म्हणजे शिवसैनिक आणि मनसैनिक, पण इथे मुंबईमधली नेमकी काय परिस्थिती आहे? उद्धव ठाकरे एवढ्या बैठका घेत आहेत, त्या बैठकींमध्ये शिवसैनिक उद्धव ठाकरेंना नेमकं काय सांगतायत या सगळ्या संदर्भात?
सर्वप्रथम तर सामान्य शिवसैनिक असेल किंवा आजी माजी लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक असतील, आमदार असतील, यांच्यामध्ये सगळ्यांमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत प्रचंड मोठ्या प्रमाणात सकारात्मकता दिसते.
हम्म
आत्ताच म्हणजे आजचीच गोष्ट जर बघायची झाली तर सोलापूरला बाळा नांदगावकर मनसे नेते जे आहेत यांचा दौरा होता, त्यांच्या स्वागतासाठी शिवसैनिक मोठ्या प्रमाणात तिकडे जमलेले होते.
हम्म हम्म
परवा एक आंदोलन झालं इंडिगो एअरलाइन्सच्या एका संलग्न कंपनी विरोधात, जे कामगार सेनेचं आंदोलन होतं. आता आपल्याला माहिती आहे कामगार सेनेमध्ये सुद्धा दोन्हीही मनसे असेल किंवा शिवसेना असेल यांचा अनेक वर्षांपासूनच वलय आहे, वर्चस्व आहे, कामगार संघटना ठिकठिकाणी त्यांच्या आहेत एअरलाइन्स इंडस्ट्रीमध्ये.
हम्म
तर तिथेही खासदार असलेले अरविंद सावंत असतील किंवा मग संतोष धुरी जे मनसेचे नेते आहेत, माजी नगरसेवक आहेत, त्यांनी एकत्रित आंदोलन केलं.
हम्म.
असेच ठिकठिकाणी आपण बघितलं, पुण्यामध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, वेगवेगळ्या ठिकाणी मनसे मनसैनिक आणि शिवसैनिक जे आहेत खांद्याला खांदा लावून काही ना काही निमित्ताने एकत्रित येताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एक गोष्ट तर स्पष्ट आहे की तळागाळातला कार्यकर्ता असेल किंवा मग आता आजी माजी लोकप्रतिनिधी असेल, यांचा यांना एक आशेचा किरण दिसतोय. कारण आपण आता सध्या कुठल्या परिस्थितीत आहोत, सध्याची राजकीय परिस्थिती पाहता महायुतीचं आपल्याला विधानसभेमध्ये प्रचंड बहुमत, प्रचंड मोठा विजय हा दिसलेला आणि या परिस्थितीमध्ये मनसेचा जरी वाटा असला, म्हणजे राज ठाकरेंनी त्या ठिकाणी बिनशर्त पाठिंबा भाजपला आणि मोदींना दिलेला होता, परंतु त्याचा उपयोग मनसे या पक्षाला वैयक्तिक होताना काही दिसला नाही.
हम्म.
एकमेव त्यांचा आमदार होता तो सुद्धा या ठिकाणी कल्याण डोंबिवलीमध्ये पराभूत झालेला आपण पाहिला. त्यामुळे आता पुन्हा एकदा आपण त्यांना पाठिंबा देऊन आपल्या पदरी काय पडणार आहे नेमकं याची साशंकता असल्यामुळे जर दोन्ही भाऊ एकत्र आले आणि एक मोठी भावनिक लाट जर तयार झाली आणि त्याचा फायदा जर आपल्याला येत्या निवडणुकीत उचलता आला तर तो निश्चित उचलायला हवा, अशाच पद्धतीची भावना जी आहे ही सर्व कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
आणि त्याच दृष्टीने मला वाटतं आता पावलं पडताना दिसतंय. आता निर्णय फक्त हा दोन नेत्यांना घ्यायचा आहे, दोन प्रमुख नेत्यांना घ्यायचा आहे. त्याच्यातली वाटाघाटीचा जो भाग आपण मगाशी चर्चेला या संदर्भात नेमकं ते काय करणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागणार आणि योग्य वेळी मला वाटतं मग ते स्थानिक पातळीवरती असेल किंवा मग महानगरपालिकेच्या पातळीवरती असेल, योग्य त्या ठिकाणी योग्य वेळी त्या त्या संदर्भातले निर्णय जे आहेत ते घेतले जातील.
हम्म.
अनुजा,
हम्म. एकीकडे आपण हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासंदर्भात म्हणालो, पण दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे ज्यांच्याकडनं मुंबईचे त्यांचे अध्यक्ष sandeep deshpande हे वारंवार आपल्याला संजय राऊत जी वक्तव्य करतायत त्याला आव्हानं देताना पाहायला मिळतात किंवा परस्पर विरोधी वक्तव्य येताना पाहायला मिळतात. ज्या वेळेला उद्धव ठाकरे म्हणजे राज ठाकरेंचं एक पॉडकास्टमधलं वाक्य समोर आलं की ज्याच्यामध्ये किरकोळ भांडणं बाजूला, म्हणजे ही सगळी किरकोळ भांडणं आहेत, ठाकरे बंधूंमध्ये जर काही भांडणं असतील तर ती सगळी किरकोळ आहेत, महाराष्ट्र हित हे सगळ्यात महत्त्वाचं आहे असं राज ठाकरे म्हणाले. त्याला प्रतिसाद म्हणून उद्धव ठाकरेंकडनं एका भाषणात सांगण्यात आलं की मी किरकोळ भांडणं सुद्धा बाजूला ठेवायला तयार आहे महाराष्ट्र हितासाठी. त्यामुळे दोन नेते एकमेकांसोबत कुठेतरी यायला तयार आहेत अशा चर्चा सुरू असताना त्यांचेच त्यांचाच मीडियामधला एक चेहरा, म्हणजे आपण ज्यावेळेला संजय राऊत एखादी भूमिका मांडताना पाहतो त्यावेळेला आपण हाच अर्थ काढत असतो की हे उद्धव ठाकरेच म्हणतायत किंवा ही उद्धव ठाकरेंचीच भूमिका फक्त संजय राऊत मांडतायत. त्याच पद्धतीने तिकडे sandeep deshpande सुद्धा ज्या वेळेला भूमिका स्पष्ट नसते त्यावेळेला ते राज ठाकरेंकडे बोट दाखवतात. आपण अनेकदा त्यांचे इंटरव्ह्यूज घेतलेले आहेत किंवा त्यांच्या सभांना गेलेलो आहे. ज्या वेळेला हे ठरलेलं असतं की हे जाहीरपणे म्हणायचं नाहीये त्यावेळेला मनसेचे सगळे नेते हेच सांगत असतात की राजसाहेब सांगतील ती भूमिका, राजसाहेब सांगतील ते आमचं म्हणणं असेल. पण ज्या वेळेला आता sandeep deshpande फार वोकल झालेले आहेत या मुद्द्यावर, पत्रकार परिषदांमध्ये जाहीरपणे ते या सगळ्या मुद्द्यांवर बोलतात, त्या अर्थी हे राज ठाकरेंचाच कुठेतरी भूमिका संदीप देशपांडेंच्या स्वरूपाने मीडियामध्ये येते, माध्यमांमध्ये येते, हे आपण एक समजू शकतो. तर जर इकडनं उद्धव ठाकरेंकडनं सकारात्मकता दाखवली जाते तर या वेळेला राज ठाकरेंची मनसे ही थोडी हातचं राखून आहे का किंवा थोडं सावध पावलं टाकतेय का? राज ठाकरेंच्या मनसेमध्ये नेमका काय खल सुरू आहे, ते खरोखर वाटच बघतायत का की जेव्हा उद्धव ठाकरे प्रतिसाद देतील तेव्हाच आम्ही त्याला त्याच्यावर रिॲक्ट होऊ, तोपर्यंत मात्र आम्ही काही एक करणार नाही. जर इकडनं युतीने खुणावलं तर त्यांच्यासोबत सुद्धा बैठका घ्यायला आम्ही तयार आहोत, अशाच भूमिकेत राज ठाकरे किंवा त्यांची मनसे आहे का?
नाही, याला मला वाटतं इतिहासातले काही घडामोडी ज्या आहेत या कारणीभूत असाव्यात. जर आपण दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराचा त्या ठिकाणी घटनाक्रम पाहिला तर आपल्या लक्षात येईल आणि या संदर्भात स्वतः sandeep deshpande असतील किंवा मनसेचे इतर नेते असतील हे उघड उघड मत आपलं व्यक्त करताना सुद्धा ऐकायला मिळतात की दूध पिताना आमचे जीभ पोळलेली आहे, त्यामुळे आता ताक सुद्धा फुंकून प्यावं लागेल.
हम्म. हम्म.
आपण पाहिलं दोन हजार चौदाला सुद्धा अशाच आवया उठलेल्या की आता दोन्ही भाऊ एकत्र येतील, मनोमिलन होईल, मनसे सेना यांचा आता युती होणार आहे.
हम्म.
परंतु शेवटपर्यंत त्या ठिकाणी या संदर्भात काही सकारात्मक पावलं पडताना आपल्याला पाहायला मिळालं नाही. स्वतः बाळा नांदगावकर हे यांनी थेट मातोश्री गाठलेलं होतं. दोन हजार सतराला सुद्धा आपण पाहिलं, थेट मातोश्रीवरती पोहोचलेले होते, परंतु त्यांना साधी भेटही उद्धव ठाकरेंनी दिलेली नव्हती. आणि त्यामुळे आता या संदर्भात नेहमी उद्धव ठाकरे यांच्याकडनं प्रस्ताव येतो, यांच्याकडनं बोललं जातं, संजय राऊत उघड उघड याबाबत वाच्यता करतात, परंतु ज्यावेळेस खऱ्या अर्थाने युतीसाठी काही राजकीय पावलं उचलली पाहिजेत, काही व्यावहारिक चर्चा केली पाहिजे, काही वाटाघाटी झाली पाहिजे, सीट शेअरिंग वरती चर्चा झाली पाहिजे, हे जेव्हा पावलं उचलायची वेळ येते त्यावेळेस मात्र उद्धव ठाकरे जे आहेत हे कुठे ना कुठेतरी कच खातात किंवा उद्धव ठाकरे हे बॅकफुटला जातात, अशा पद्धतीची भावना जी आहे ही मनसैनिक आणि मनसेचे नेते व्यक्त करताना दिसतात.
हम्म. हम्म.
आणि मला वाटतं याचमुळे आता जोपर्यंत अधिकृत प्रस्ताव येत नाही तोपर्यंत आम्ही या संदर्भात कुठलीही भूमिका घेणार नाही आणि जी काही भूमिका आणि जे काही निर्णय घ्यायचा असेल तो स्वतः पक्षाचे प्रमुख राज ठाकरेच घेतील आणि तो जाहीर करतील असा पवित्रा आपल्याला मनसे नेते घेताना दिसतात.
हम्म. हम्म. एक अगदी शेवटचा प्रश्न, कारण की आज या बैठका होत आहेत याच्यामध्ये तुझ्याकडनं जी माहिती आलेली आहे त्याच्यानुसारच की उद्धव ठाकरेंनी असं सांगितलेलं आहे की मनसेबद्दल आपण सकारात्मक आहोत, दुसरा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे तो म्हणजे की जरी या सगळ्या गोष्टी होत असतील तरी स्थानिक पातळीवरचा निर्णय हा ग्राह्य धरला जाईल किंवा त्याचा विचार होईल. त्या पलीकडे जाऊन त्यांचं हे सुद्धा म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टी जरी होत असल्या तरी सुद्धा एकट्यानं लढण्यासाठी सुद्धा सज्ज राहा. उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही येणाऱ्या महापालिका निवडणुकांसाठी युती आघाड्या काय होतील हे बाजूला राहिला विषय, पण आपल्या कार्यकर्त्यांना नेमका काय कार्यक्रम देत आहेत? कालच्या सभेतनं असा कुठला कार्यक्रम देण्यात आल्याचं ऐकत नाही किंवा आपण सुद्धा ऐकलेली आहे ती सभा, असा कुठलाही कार्यक्रम आपल्या कार्यकर्त्यांना त्यांनी उघडपणे तरी दिलेला नाहीये. एक आदित्य ठाकरे आहेत की जे नक्कीच मुंबईमध्ये अनेक ठिकाणी दौरे करतायत, प्रामुख्याने त्याच्यामध्ये धारावीचा मुद्दा आहे, मुंबई मराठीच्या अस्मितेचा मुद्दा आहे, पण कार्यकर्त्यांना महापालिका निवडणुकांसाठी नेमका काय कानमंत्र उद्धव ठाकरे देत आहेत, कशा पद्धतीने कार्यक्रम हाती घेतले जाणार आहेत, खास करून समोरून भाजप आणि शिवसेनेचं आव्हान असताना, म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं आव्हान असताना अनेक विकास कामांचे दाखले दिले जातील, अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंकडे काय ऑफर करायला?
नाही, अर्थात यामध्ये उद्धव ठाकरे एकतर मुंबई महानगरपालिकेचा ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस पुन्हा एकदा मराठी अस्मिता असेल किंवा अदानीचा विरोध असेल किंवा मुंबईतले महत्वाचे भूखंड आहेत, हे भूखंड कसे गिळंकृत केले जात आहेत या मुद्द्यांवरती त्या ठिकाणी एक नरेटिव्ह उभं करण्याचा प्रयत्न करतायत. आणि अर्थात कुठेतरी जो मूळ मराठी माणूस आहे, जो खरं तर पारंपरिक मतदार आहे शिवसेनेचा, याच्या मनाला हात घालण्याचा प्रयत्न भावनिकरित्या उद्धव ठाकरे सातत्यानं आपल्याला करताना दिसत आहेत.
हम्म हम्म
त्याचबरोबर मुंबईला तोडण्याचा प्रयत्न असेल किंवा मुंबईचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न असेल, असे आरोप करून ते भाजपला आणि महायुतीच्या इतर घटक पक्षांना कुठेतरी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून ते कसे मुंबईच्या मुळावरती घाव घालतायत हे सांगण्याचा प्रयत्न करतायत.
हम्म हम्म
आता अर्थात हे जे नरेटिव्ह आहे हे गेल्या कित्येक वर्षांपासून, मग ती महानगरपालिकेची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल किंवा अगदी लोकसभेची निवडणूक असेल, या प्रत्येक निवडणुकीमध्ये ट्राईड अँड टेस्टेड प्रचाराचा फॉर्म्युला राहिलेला आहे.
हम्म
आणि त्यामुळे याला मुंबईकर विशेषतः कितींदा त्या ठिकाणी प्रतिसाद देतील हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे.
हम्म
याच्या उलट आपण जर बघितलं तर महायुती काय करताय, महायुतीचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सातत्यानं विकासाचा अजेंडा पुढे करताना दिसत आहेत. या संदर्भात आम्ही कुठला विकास केलाय, कसा विकास केलाय आणि आम्ही नेमकं लोकांना काय देणार आहोत या संदर्भात बोलताना दिसतात.
हम्म
यामध्ये सुद्धा मोठ्या राजकारणातल्या ज्या कुरघोडी होत असतात त्या होताना आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
मग इकडचे नगरसेवक फोडणं असतील, आपल्याकडे त्यांच्याकडची महत्वाची लोक घेणे असतील, यावरून सुद्धा टीकेचे धनी ठरतायत महायुतीचे पक्ष. परंतु हे सगळं करत असताना जिंकण्यासाठी म्हणजे विनेबिलिटी हा एकमेव फॅक्टर डोळ्यासमोर ज्या पद्धतीनं महायुतीचे तीनही पक्ष काम करताना दिसतात आणि मायक्रो लेवलला जाऊन वॉर्डा वॉर्डात जाऊन त्या ठिकाणी आपले जे विरोधक आहेत त्यांच्यातली महत्वाची लोक, मग कधी काळी त्यांच्यावरती कितीही खालच्या थराचे आरोप का केलेले असावेत, परंतु जर जिंकण्यासाठी ते गरजेचे आहेत.
हम्म
अगदी बडगुजरांचंच आपण उदाहरण घ्यायचं झालं तर भाजपमधून पक्षांतर्गत इतका विरोध असताना सुद्धा त्यांना घेतलंच नाही तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्याची पाठराखण केली आणि या संदर्भात त्यांनी स्पष्ट केलं की तिथे ताकद वाढवणं पक्षाची गरजेची आहे म्हणून आम्ही त्यांना घेतलं.
हम्म
तर अशी जी उदाहरणं आहेत ही उदाहरणं पाहता जिंकण्यासाठी एकही त्या ठिकाणी संधी जी आहे ही महायुती सोडताना दिसत नाहीये. या उलट तोच तोच नरेटिव्ह घेऊन त्याच त्याच प्रचाराच्या मुद्दे घेऊन जर उद्धव ठाकरे जनतेसमोर जाणार असतील तर त्यांना कितीसा असा प्रतिसाद मिळेल हा खरं तर संशोधनाचा विषय.
म्हणूनच एक नवीन फॉर्मेशन किंवा आपण म्हणू शकतो नवीन समीकरण लोकांसमोर ठेवण्याचा सुद्धा हा प्रयत्न असणार आहे. कारण ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याचा काय परिणाम असू शकतो हे मधल्या काळात एक सर्वे करण्यात आलेला होता, त्याच्यातनं आपण पाहिलेलं होतं की ते युतीसमोर एक मोठं आव्हान ठरू शकतं, कारण ते एक भावनिक सुद्धा त्याच्यामध्ये अँगल येतो. त्यामुळे बघायला हवं की खरोखर ठाकरे बंधू हे एकत्र येणार का. याच संदर्भामध्ये आम्ही प्रकाश अकोलकर यांची सुद्धा मुलाखत घेतलेली आहे, जी तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येईल. काल झालेली भाषणं, त्याच्यावर आलेल्या प्रतिक्रिया आणि आज त्याचा पुढचा अंक या सगळ्या संदर्भातले अपडेट्स तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर जर व्हिडिओ सेक्शनमध्ये गेलात तर पाहता येतील. ही सर्व माहिती आपल्या प्रेक्षकांना दिलीस त्याबद्दल ऋत्विक तुझे सुद्धा खूप खूप धन्यवाद. तुर्तास या लाईव्हमध्ये जरी इथेच थांबत असलो तरी या ऑनगोईंग सगळ्या घटना आहेत. उद्धव ठाकरेंची आमदार खासदारांसोबत बैठक सुरू आहे, सो त्या बैठकीतनं सुद्धा काय नवीन माहिती येते, त्यांना काय सूचना दिल्या जातात आणि खास करून येणाऱ्या महाराष्ट्रातलं विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन असेल किंवा तिथलं संसदेचं पावसाळी अधिवेशन असेल, या दोन्हीच्या पार्श्वभूमीवर कुठले मुद्दे हाती घ्यायचे या सगळ्या संदर्भात सुद्धा ठाकरे आपल्या आमदार खासदारांना काय सूचना देतात, आमदार खासदार त्यांच्यासमोर काय म्हणणं मांडतात, या सगळ्याबद्दलची सुद्धा आपल्यासमोर माहिती येणार आहे. सो तीही माहिती आम्ही तुमच्यासमोर नक्की ठेवू. तुर्तास महाराष्ट्र टुडेमध्ये आत्ता इथे थांबत आहोत. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.